सगळ्यांच्या खिशात स्मार्टफोन आहेत, पण जेव्हा आपण रस्त्यावरती येतो तेव्हा आपला स्मार्टनेस जातो कुठे? रस्त्यावर पाऊल टाकताच एक हॉर्न, दोन हॉर्न, तीन हॉर्न. आणि लाल सिग्नल लागल्यावरती थांबत नाही आणि जो थांबतो त्याला मूर्ख म्हणून बघतात. सगळ्यांना घाई असते, पण कशाची? चुकीच्या बाजूने गाडी चालवायची, हॉर्न वाजवायचा आणि पुढच्या माणसाला गाठायचं. अरे पण त्याला गाठताना आपण अपघाताला गाठतो हे आपल्याला कळत नाही. फुटपाथावरती पाय ठेवायला जागा नाही. कुणी गाडी लावली तर कुणी दुकान लावलंय. मग माणसांनी चालायचं कुठून? तो रस्त्यावर जेव्हा चालतो तेव्हा ट्रॅफिक होतो, नाहीतर त्याला कोणीतरी येऊन धडकतो. दुसऱ्या कोपऱ्यावरती कोणीतरी चहा पिऊन चहाचा कप रस्त्यावर फेकलेला असतो. कधी हातातलं चिप्स तर कोणी बिस्किटचं रॅपर तर कोणी गुटखा खाऊन सगळं कुठं रस्त्यावरती. आणि पार्किंग नियम ते तर आपल्यासाठी नाहीच. आपण कुठेही पार्क करतो जिथे आपल्याला जागा भेटेल. आपण कधी कधी रस्त्यावरती गाडी लावतो आणि आपलं काम करतो, पण त्याच्यामुळं किती ट्रॅफिक होते आणि किती लोकांना त्रास होतो याचं सुद्धा काही लोकांना भान नसतं. आणि नंतर आपणच तक्रार करतो, आपला देश कधी बदलणारच नाही. ऍक्च्युली देश बदलत नाही, आपल्याला बदललं पाहिजे. पुढच्या वेळी हॉर्न वाजवणार असाल, सिग्नल तोडणार असाल किंवा गुटखा खाऊन रस्त्यावर थुंकणार असाल तर स्वतःला एकदा विचारा, आपल्याला देश बदलायचा आहे का? जर बदलायचा असेल तर त्याची सुरुवात तुम्हाला तुमच्यापासून करावी लागेल. तुमचे जे मित्र रूल्स तोडत असतील त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा.